जय स्वामीनारायण मित्रमैत्रिणींनो, आज आपल्याला कालच्या दिवशी जे ब्लॉग आपण तयार केला होता कच्च्या ड्रॉइंगचा, तो आता आपल्याला स्केच तयार करून आपल्याला पूर्ण मापं टाकून आपल्याला पॅटर्न तयार करायचे आहे. तर मग पॅटर्न तयार करायसाठी बघा वरचा ब्लॉक घेतलेला आहे आणि हा खालचा आपल्याला वन टक्सच करायचा आहे. इथं फोर दिलेले आहे, तर आपल्याला हा फक्त वन टक्सच तयार करायचा आहे. आणि वरचा जो आहे तो पण आपण घेणार आहे, कारण की फिटिंगमध्ये आहे ना इथं फुगा पडतो शोल्डरच्या साईडला. तर ठीक आहे, चला आता आपण आधी फ्रंटचं कटिंग करूया. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे पेपर. पेपर तर मी सॉफ्ट पेपर घेतलेला आहे स्केच तयार करण्यासाठी. तर आपल्याला आधी लागणार आहे चेस्टचं माप. तर पूर्ण चेस्ट आहे आपली थर्टी एट, तुमची कोणतीही असू शकते. तर थर्टी एटचा आपण फोर्थ करायचा, डिवाईड करून एक तर तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता किंवा टेपने सुद्धा करू शकता, डबल फोल्ड करून. इथं आपला आलेला आहे साडेनऊ आणि साडेनऊचा साडेनऊमध्ये आपण दोन इंच ॲड करायचं, तर एक आणि हे दोन, साडे अकरा होतात. तर मग साडे अकरा घेतलेले आपण, आपल्याला ते आडव्या भागामध्ये टाकायचं आहे. हा जो घेतलेला आहे बघा, त्याचा नियम काय आहे की chest divide by four plus two हा नियम हा लागू असतो आणि वरच्या साईडला पण तेच लागू असतं, फक्त लेंथमध्ये फरक असतो. मागची लेंथ छोटी असते आणि पुढची जी लेंथ असते ना ती मोठी असते. त्याच्यात दीड इंच ॲड करतो उंचीमध्ये आणि वरच्या साईडला आपण फक्त एक इंच ॲड करत असतो. तर मग आपण तो बॉक्स तयार करून घेऊ. मग बॉक्स तयार करताना आपल्याला आधी लागणार आहे length, length plus one and one half आपण टाकलेली आहेत म्हणजे दीड इंच, आणि चेस्ट घेतलेली आहे साडेनऊ, साडेनऊमध्ये आपण दोन इंच ॲड केलेला आहे ते मार्जिनसाठी. चला तर मग आता आपण अगोदर गळारुंदी घेऊया. गळारुंदी आपण घेतलेली आहे चेस्ट डिवाइड बाय ट्वेल्व जे येतं ते आपण इथं टाकलेलं आहे सव्वा तीन इंच. मग सव्वा तीन इंचाचा आपण घेतलेला आहे गळारुंदी आणि सात इंच घेतलेला आहे शोल्डर, कारण माझं शोल्डर चौदा इंच होतं तर चौदा इंचाचा आपण निम्मा केलेला आहे तर सात इंच घेतलेला आहे. तर जेवढं आपण शोल्डर घेतलं तेवढंच आपण काखुलीचा भाग घेत आहोत सात इंच. सात इंचाचा आपण तो तेवढा बॉक्स तयार करून घ्यायचा चेस्ट लाईनला. आता ही चेस्ट लाईन झाली आपली, यावरती चेस्टचं माप आपलं येतं तर ते पूर्ण साडे अकरा आलेलं आहे. आणि आपण तो आपण काय केलेलं की तो पूर्ण बॉक्स तयार करून घेतलेला आहे. ओके, आता आपण मोठ्या स्केच पेनने आपण मार्करने आपण ड्रॉ करून घेऊ. सात इंचाचा मी गळा घेते आहे.
तो बॉक्स तयार करून घेऊ. तो बॉक्स तयार केल्यानंतर गळ्याला आपण चांगल्या प्रकारे शेप देऊन घेऊ. शेप दिला, त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे काखुलीच्या भागाचा जो शेप आहे त्याच्यासाठी आपल्याला अर्धा इंच मार्जिन बाहेर तयार करायचं आहे. अर्धा इंच बाहेर घेतलं की तीच क्रॉस लाईन आपल्याला शोल्डर लाईनला जॉईन करायची आहे. शोल्डर लाईनला जॉईन क्रॉस क तयार करून आपल्याला दीड इंच आतमध्ये क्रॉसमध्ये मार्जिन गोल तयार करायचा, आकार गोल तयार करायचा. आणि आकार गोल तयार करत करत तो दीड इंचाचा जो पॉईंट घेतलेला आहे त्याच्यामधून घेऊन हा अर्धा इंचाचा जो तिरकस पॉईंट तयार केलेला आहे तिथून आपण तो जॉईन करून घेऊ शोल्डर लाईनपर्यंत. शोल्डर लाईनला हाफ इंच आपल्याला शोल्डर डाऊन द्यायचं आहे. तर शोल्डर डाऊन याच्यासाठी असतं की आपण जे शोल्डर तयार करत असतं ते डाऊन झालं ना पाहिजे, म्हणजे खांद्यावरती आपण जेव्हा ब्लाऊज घालतो तेव्हा ते डाऊन झालं ना पाहिजे, पदर लावल्यानंतर खाली पडलं ना पाहिजे, त्यासाठी. आता शोल्डरची जी बट्टी आहे ती निम्मा केली आणि त्याच भागातून आपण ॲपेक्स पॉईंट घेतला. ॲपेक्स पॉईंट कसा घेतला असता की दोन शोल्डर आहे, त्या शोल्डरचं माप आहे, त्या शोल्डरचं सेंटर करून आपल्याला दहा इंच खाली घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर साडेचार इंच आपण एक पॉईंट तयार करून घेतलेला आहे. तो पॉईंट ॲपेक्स पॉईंट म्हणता आणि त्या भागामध्ये छातीचा भाग एकदम परफेक्ट बसतो, त्यासाठी आपल्याला तिथं डाच तयार करायचा आहे. डाच तयार करत असताना खालची जेवढी उंची असते ती पूर्ण खालपासून तर पूर्ण ॲपेक्स पॉईंटपर्यंत आपण ते जॉईन करून घ्यायचं. एक इंच आणि एक इंच असा हा डाच तयार करणार आहे मोठा, दोन इंचाचा तो खूप मोठा डाच तयार होतो आणि त्या भागामध्ये छातीचं परफेक्ट माप बसतं. ओके, आणि तो डाच तयार झाला की मग आपल्याला शोल्डरच्या लाईननं डाच घ्यायचा असतो. जिथं आपण दीड इंच घेतलेला आहे क्रॉसमध्ये त्या भागावरती अर्धा इंच या साईडने आणि अर्धा इंच या साईडने असं माप घ्यायचं आणि स्ट्रेट लाईन एक क्रॉसमध्ये थोडीशी क्रॉसमध्ये त्या लाईन्स ड्रॉ करायच्या, कारण की तो आपल्याला डाच घ्यायचा असतो आणि तो डाच जर नाही घेतला आपण तर तिथं फुग्गा पडतो. आपण शोल्डरच्या काकुलीचा जो भाग असतो त्या भागामध्ये फुग्गा पडत असतो आणि हा डाच घेतल्यानंतर तिथं फुग्गा पडत नाही. चला आपण याची आता कटिंग कटिंग करून घेऊ, कारण कटिंग केल्याशिवाय तुम्हाला ते भाग समजणार नाही की कसं तयार होईल तो पुढचा भाग. मग हा पुढचा भाग तयार होत आहे, आपण आधी त्याची कटिंग तयार करून घेऊ. मागच्या साईडने बघा, मागच्या साईडने मी मागचं मा टाकतच होते, म्हणजे बॅकच्या साईडचं आपल्याला आता हे फ्रंट साईडचं झालं आणि बॅक साईडचं पण तयार करायचं आहे. त्याच्या आधी आपण हे कट करून घेऊ. मग हे कट केलं त्याच्यानंतर आपण बॅक साईडचं पण आखून घेऊ.
आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर आपल्याला नक्की कॉमेंट करून सांगा, कारण आपण याच्यामध्ये काहीतरी अजून बदल करू शकतो. पण तुम्हाला जर कधी हे कटिंग करायचं असलं, तर हे माझ्या थर्टी एट साईजचं आहे, तर थर्टी एटच्या साईजचं जे ब्लाऊज आहे तुम्ही कोणत्याही साईजचं करू शकता. नियम हाच आहे. लेंथ घेतली, लेंथमध्ये आपण काय केलं की प्लस दीड इंच केलं, कारण फ्रंट साईडचं माप होतं. फ्रंट साईजला शोल्डर पण कट होतं, त्याच्यानंतर डाच पण टाकले जातात, खालून पण जातं, शोल्डरमध्ये पण काकुलीच्या भागामध्ये पण डाच येतो, त्याच्यामुळे दीड इंच घेतलेला आहे. ओके, तर फ्रंट साईडला दीड इंच उंचीचं माप घेतात आणि मागच्या साईडला एकच इंच घेतात. ओके, समजलं? आणि त्याच्यानंतर याच्यासाठी कपडा लागतो, तर कपडा किती घ्यायचा, तर कपडा तुम्हाला घ्यायचा आहे ऐंशी सेंटीमीटर किंवा एक मीटरपर्यंत तुम्ही कपडा घेऊ शकता. एक मीटर याच्यासाठी की जर तुमची लांब बाही असली तर लांब बाहीसाठी तुम्ही एक मीटर कपडा यूज करू शकता, कारण लागतोच तो. आणि ऐंशी सेंटीमीटर जर घेतलं तर तुमची पाच इंचाची सहा इंचाची बाही तयार होऊन तुमचं तयार होऊ शकतं. आता बघा मी इथं काय केले, जे डाच आपल्याला मशीनवरती जॉईन करायचे ते मी तुम्हाला इथं चिकटपट्टीने ड्रॉ करून दा करून दाखवले आहे. हं, बघू शकता तुम्ही. बघा इथं चेस्टचं माप बघा किती परफेक्ट बसेल याच्यामध्ये. हं? आणि बघा त्या साईडने पण क्रीज पडत नाही आहे, या शोल्डरच्या साईडने पण क्रीज पडत नाही आहे, गळ्याच्या साईडने पण क्रीज पडत नाही आहे आणि किती परफेक्ट आकार दिसून राहिला आहे बघा, तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला काहीच नाही समजलं तरी तुम्ही हा व्हिडिओ रिपीट रिपीट बघा, तुमचं बरोबर लक्षात येईल. आणि जोपर्यंत तुम्ही याची प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत तुम्हाला येणार नाही. ही प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्ही पेपरसुद्धा यूज करू शकता. बघा आता तिथे प्रॉपर आकार जो आहे तो आकार दिसत आहे आणि त्याच्यासाठी आता आपल्याला बॅक साईड तयार करायची आहे. तर बॅक साईडचा पेपर घेऊ आपण आणि बॅक साईड पण तयार करू. ही झाली फ्रंट साईज. हं? ही झाली आहे फ्रंट साईज, पुढचं कटोरीचा भाग. आणि आता आपण तयार करणार आहोत मागचा भाग. मागच्या भागासाठी पण मी पेपर कट केलेला आहे. Length plus one, chest divide by four plus two, तोच नियम आहे जो आपण मागे घेतला, फक्त लेंथ प्लस वन घेतलेला आहे. पंधरा इंच होती लेंथ आपली, तर त्याच्यामध्ये एक इंच वाढवून घेतले आपण. हं? सा साडे सोळा, सोळाच इंच येते ते, पंधरा आणि एक सोळा. आता हे आहे आपलं लेंथ. बघा मी नियम पण तिथं लिहून दिला आहे, लेंथ प्लस वन. आणि ही जी आहे फ्रंट साईडची, तर ती हा डिफरन्स कधी पण लक्षात ठेवा, फ्रंटच्या साईडला length plus one and one half हेच लागेल आणि इंच. आणि न आपलं जे बॅक साईड आहे तर बॅक साईडसाठी आपण इथं लेंथ प्लस वन इंच मग आपण ते घेतलेलं आहे. ओके, आता चेस्टचं माप येईल. चेस्टचं आहे साडेनऊ, मग त्याच्यामध्ये आपण दोन इंच टाकलेला आहे, साडे अकरा. साडे अकरावरती आपण स्ट्रेट लाईन ड्रॉ करू. स्ट्रेट लाईन ड्रॉ करून आपल्याला गळ्याचं, शोल्डरचं, काखुलीचं हे माप ड्रॉ करायचं असतं. आणि हे माप तुम्ही पाठांतरच करून घ्या. हे माप तुम्ही जोपर्यंत पाठांतर करणार नाही, शोल्डर कशाला म्हणतात, लेंथ कशाला म्हणतात, चेस्ट लाईन कशाला म्हणतात, वेस्ट लाईन लाईन कशाला म्हणतात, हे मी तुम्हाला कालच्या दिवशी खूप सांगितलेलं आहे आणि आता पण परत परत रिटर्न रिटर्न तेच सांगत आहे. आणि जर तुम्हाला नाही समजलं तरी तुम्ही हे व्हिडिओ रिटर्न रिटर्न बघा. हा बॉक्सच तयार करून घेऊ आपण. वेस्ट मटेरियल बाहेर काढून टाकू. आता बघा, गळा रुंदीसाठी आपण घेतलेला आहे चेस्ट डिवायडेड बाय ट्वेल्व, जे येतं ते सव्वा तीन आलेलं आहे. सात इंच आपलं शोल्डर आहे आणि तेच सात इंच आपण परत खाली काखुलीसाठी घेत आहे. सात इंचाचा आपण बॉक्स तयार करून घेऊ. आडवी लाईन पण क्रॉस करून घेऊ चेस्ट लाईनपर्यंत. चेस्ट लाईन म्हणजे आपण जिथं घेतलेला आहे भाग पूर्ण आपला chest divided by four plus two मार्जिनसाठी, आणि तिथून क्रॉस लाईन घ्यायची. दीड इंच क्रॉस घेतलं की तिथून आपल्याला काकुलीसाठीचा भाग तयार करायचा आहे शोल्डर लाईनपर्यंत. ओके, शोल्डर लाईन आपण टच केली तिथं, तिथून घ्यायचं आहे आपल्याला अर्धा इंच डाऊन, शोल्डर डाऊन, कारण शोल्डर डाऊन होत नाही. ते ते जर कट नाही घेतला तर आपल्या ब्लाऊजमध्ये शोल्डर डाऊन होतंच. आणि शोल्डर डाऊन झालं म्हणजे चेस्ट आपल्याला चेस्ट इथं ढिल्ली ढिल्लं ढिल्लं ब्लाऊज लागायला लागतं आणि शोल्डर डाऊन होतो. पदर घेतला की पदर खाली खाली जातो. आणि हा गळा घेतलेला आहे दहा इंच आपला गळा आलेला आहे. दहा इंचाचं आता रेग्युलर बायका दहा इंचाच्या कमी गळा घेतच नाही, कोणत्याच बायका दहा इंचाच्या कमी गळा घेत नाही. त्याच्यामुळे मी नॉर्मल लेंथ ठेवलेली आहे दहा इंच आणि शोल्डरच्या निम्मे केलेला आहे. जो भाग येतो तिथून आपण खाली तीन इंच, खालून तीन इंच घेतलेला आहे. वरतूनचा काही संबंध येत नाही, कारण वरच्या साईडनं आपलं जेव्हा घ्यायचं असतं ॲपेक्स पॉईंट तो फ्रंट साईडला घ्यायचा असतो, बॅक साईडला काही घ्यायची गरज नसते. म्हणून खालून तीनच इंचाचा छोटासा डाच घ्यायचा असतो, कारण गळा खूप मोठा असतो आणि मोठ्या गळ्याला मोठा डाच बिलकुल चांगला दिसत नाही. त्यासाठी आपण बिलकुल छोटासा घ्यायचा आणि एका साईडने आणि दुसऱ्या साईडने फक्त point twenty five twenty five तेवढंच घ्यायचं. म्हणजे पाऊण इंच, पाऊण नाही, पाव इंच पाव inch, okay, point twenty five आणि त्याच्यानंतर एक इंच देऊन फिटिंग करून घ्यायची आहे कमरेची. वेस्ट लाईन जी आहे ते वेस्ट लाईनसाठी आपण क्रॉस करून घ्यायचं. वेस्टची राऊंड आपण टाकतच नाही, कारण की आपल्याला डाच घ्यायचा असतो, त्याच्यासाठी आपण घेतच नाही. आता ही वेस्ट लाईन आलेली आहे ती ती म्हणजे लाईन ती अशीच होती रिकामी टाकलेली, ती आपण क्रॉस केलेली आहे, म्हणजे कट करायची गरज नाही आहे तिथं.
आता इथून गळा वगैरे शोल्डर कट करून घेऊ आपण सर्वच. आता उद्याच्या दिवशी जो आपला जो व्हिडिओ येईल त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर कटिंग करायचं असेल तर तुम्ही हेच पॅटर्न पाठांतर करून घ्या किंवा पेपर कटिंग करून ठेवा. आपण उद्याच्या दिवशी हेच माप टाकून आपण उद्याच्या दिवशी शिवणकाम करणार आहे याचं. जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही नक्की प्रॅक्टिस याच्यावरच करू शकता. म्हणजे तुमचा डे वनपासून क्लास चालू झालेला आहे, तर कोण कोण करत आहे क्लास मला समजेल. त्याच्यासाठी कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा की मी आजपासून क्लास चालू केलेला आहे. ही बॅक साईड आहे आपली. ओके, आता फ्रंट साईड आणि बॅक साईड हे दोन्ही आपण लावून बघू फिटिंगच्या साईडने. फिटिंगच्या साईडने बघा कमी जास्ती होत आहे, वरच्या साईडने पण कमी होत आहे, खालच्या साईडने पण कमी होत आहे. तर आता हे जॉईन करायसाठी काय करायचं की उलट्या साईडनं करायचं, उलटवून घ्या. हे बघा केवढी क्रॉस लाईन जाते. आणि हे जर आपण कट केलं नाही तर चेस्टचा जो भाग असतो साईडनं वेस्टला खाली जो आलेला असतो तो दोन्ही बाजूनं जो आपला ब्लाऊज असतो ते एक लटकलेलं असतं दोन्ही साईडने. त्याच्यासाठी हे जे भाग असतात हे आपल्याला कटच करावे लागतात, नाही तर ते चेस्टचा राऊंड जो असतो, वेस्टचा जो राऊंड असतो तो व्यवस्थित दिसत नाही, खाली लोंबलेले दिसतात. त्याच्यासाठी आपण ते कट करून घ्यायचे. ओके, आणि वे खालची जी वेस्ट आहे ती बरोबर दिसते बघा. आता सरळ लाईनमध्ये दिसत आहे. ओके, सरळ लाईनमध्ये दिसत आहे. आणि या भागाचं थोडं उन्नीस वीस होतंच, पण मग कसं आहे ती शो कटिंग आपण स्टिचिंग ज्या वेळेस करत असतो ना त्यावेळेस होऊन जातं. आता बघा फिटिंगची जी लाईन आहे ती वरच्या साईडनं आणि खालच्या साईडनं दोन्ही पण लेव्हल बरोबर आहे. आणि शोल्डरची जी लाईन आहे ती थोडीफार होतेच वरच्या खालती, पण ती शोल्डरमध्ये बरोबर बसून जाते. आपण जेव्हा शिलाई देतो ना त्या शिलाईमध्ये ते बरोबर बसून जातं. ओके, आता आपल्याला घ्यायचं आहे बाही. तर बाहीसाठी आपल्याला डबल कपडा लागत असतो आणि त्याचा निम्मे करायचा असतो. आता त्याच्यासाठी आपलं जे चेस्टचं माप आहे chest divide by four minus one हा नियम आहे, कधी पण लक्षात ठेवा. Chest divide by four minus one हा जो भाग आहे तो ग बाहीच्या रुंदीसाठी टाकायचा असतो. लांबी तुमच्या इच्छेनुसार घेऊ शकता, तीन, चार, पाच, सहा, दहा, तुम्हाला जशी आवडली तशी तुम्ही लेंथ घेऊ शकता. आणि लेंथमध्ये एक इंच ॲड करायचं असतं. लेंथ प्लस वन, मी पाच इंच घेतलेला आहे आणि एक इंच ॲड केलेला आहे, तर सहा इंचाची माझी बाही तयार झालेली आहे उंची.
आणि साडेआठचा बॉक्स. साडेआठचा बॉक्स कसा तयार झाला माहिती आहे का तुम्हाला? Chest divide by four minus one. आता इथं आपण एक इंच आतमध्ये घ्यायचं, वरतून तीन इंच घेतलेला आहे, वरच्या साईडनं तीन इंच घेतलेला आहे आणि त्याच भागावरती तीन इंचावरती आपल्याला आतमध्ये एक इंच घ्यायचं आहे. एक इंच घेतलं, एक इंचाची लाईन तिथून क्रॉस आपल्याला या भागापर्यंत टाकायचं आणि तेच क्रॉस लाईन निम्मा करायची. निम्मा म्हणजे टेप वळवून द्यायची तिथल्या तिथं आणि निम्मा करायची. ओके. आणि त्या दोन्ही भागांचा वरच्या साईडला अर्धा इंच, खालच्या साईडला अर्धा इंच असे माप टाकायचे. आता जी बाजू त्या साईडची आहे त्याचा निम्मे करायचं आणि त्या पॉईंटच्या पुढे निम्मे करायचं. दोन इंच दोन इंच आलेला आहे. तिथं point twenty five point twenty फाईव्हचे point द्यायचे आणि ते पॉईंट पूर्ण जॉईन करून घ्यायचे. Point twenty five point fifty point twenty five आणि इथं सेंटरला जॉईन देऊन द्यायचा. ओके, हा झाला बॅक साईडचा, म्हणजे मागच्या भागाची बाही आहे. आता हे फ्रंट साईडचं पॉईंट ट्वेंटी फाईव्ह आणि जो सेंटर आहे बाहीचा, तिरप्या तिरप्या लाईनचा जो सेंटर आहे त्याच्या आतमधून घेऊन पॉईंट ट्वेंटी फाईव्ह वरच्या साईडनं काढायचा, म्हणजे तो झाला फ्रंट साईडचा.